आता कसा पीळ बसला, झाली कोमाबाई खुश आता. तार तुटून पडली की आता पिळ लई आवाळ झाला, त्यामुळं तार तुटला.
कुणाचा पाळणा आहे नेमका?
तारचा.
ताराचा पाळणा होय.
दुसरा तार आणाय चालला.
ना कभी एवढी भांडी घासली मी.
झोप लागना कशी.
काही पण नका म्हणत जाऊ. माझ्याकडं फिरावची बाया, फिरव फिरव माझ्याकडे बी. नाही भांडी कैसी असती. कस काय झालंय काय की एवढं लयच घाण झालंय.
आता लय जवळ चिटकून बसला पिया.
त्याला पाळणा म्हणल्यावर काय करल ती बिचार. ती म्हणत असेल बिचारा मला एवढा पाळणा म्हणू म्हणू बसवते, चला बाबा बसवू आपण.
पाळणा झाला आता पिळाचा, हुदकून हसली कोमाबाई ग.
भास्कर ग माही, सगळा पूर्ण व्हिडिओ त्याला भरवती का तू? पसारा काढला बघा घरातला, हो का सगळं काढलंय आज. सगळं स्वच्छ करते. इतकं घाण झालंय हे तुम्हाला दिसत असेल ओल, हो का मरणाचं घाण झालंय सगळं. सगळं चिकाट झार भरण्यान बिरण्यान सगळं घाण होऊन बसलंय घर. सगळं काढलंय हो का. एक दीड महिने आजारी होते ना, तेवढ्या ह्याच्यात मरणाची घाण झाली घरातली. आता सगळं काढते, स्वच्छ करते. टीव्ही आमचा कसा झाला हो का, हो का जाळी दिसले का? कसं अनपाणी करून खाऊ वाटेल असल्यात. हां, हे अशा जर जाळ्या जर झाल्या घरात तर कसं मला बरं वाटेल? हां, हो का? इकडून बी टी व्हीला कसं करून खाऊ वाटेल सांगा तुम्हीच. हां, आणि मला रोज साफसफाईची सवय. एक महिना दीड महिना झालं माझं असंच चाललं होतं. म्हणलं आता घर साफ नुसतं अनपाणी करून खायचं, तसलं पोटाला नुसतं खाल्ल्यावानी खायचं. मला कसं आहे माहिती आहे का, घर स्वच्छ असलं का नाही घर, मग टी व्ही आमचा कसा झाला. हो का, हो का, जाळी दिसले का? कसं अनपाणी करून खाऊ वाटेल असल्यात. हां, हे अशा जर जाळ्या जर झाल्या घरात तर कसं मला बरं वाटेल? हां, हो का? इकडून बी टी व्हीला कसं करून खाऊ वाटेल सांगा तुम्हीच. हां, आणि मला रोज साफसफाईची सवय. एक महिना दीड महिना झालं माझं असंच चाललं होतं. म्हणलं आता घर साफ नुसतं अनपाणी करून खायचं, तसलं पोटाला नुसतं खाल्ल्यावानी खायचं. मला कसं आहे माहिती आहे का, घर स्वच्छ असलं का नाही घर, मग घर एकदम असं स्वच्छ क्लीन असलं का नाही मग जरा बरं वाटतं तरी. म्हणजे ते काम घरातलं केल्याने तरी वाटतं. भांडी असू द्या, स्वयंपाक असू द्या, स्वयंपाकसुद्धा मला असं करू वाटत नाही. मन फ्रेश नसल्यावर माझं अजिबात नाही करू वाटत. सवयीचा परिणाम म्हणा की काय म्हणा, पण मला स्वयंपाकच करू वाटत नाही. ज्यावेळेस घर सगळं स्वच्छ असेल, क्लीन असेल, त्यावेळेस स्वयंपाक मला करू वाटतं. आता ह्याला अजून वाल्या कपड्यानं पुसून घ्यावंच लागणार आहे, कारण की टी व्हीवर पण लई घाण झाली आहे. आमचा जुना आहे टी व्ही, ओनिडा कंपनीचा.
झाडू कुठं ठेवला ग? झाडू
डिश उचला, ती डिश वायर तुटल त्याची.
झाडू कुठं ठेवला?
हे काय येत आहे? कसलं झाडू लांब का?
अगं तो बागा घेतल्याला.
हे काय येत आहे? बारका येत आहे मायापाशी. हो का? टी व्ही दाखवते. हो का? अशी धूळ आहे टी व्हीवर सुद्धा, दिसली का?
आणि माहीचं पप्पा मनाने काही करतच नाही तर अजिबात नाही. मी वर्षभर जर त्यांना म्हणलं नाही ना की ही काम करा ती काम करा, ती अजिबात हात लावणार नाही. ह्याला भुरा चढला तरी ती बघणार नाही, तर अशी त्यांची सवय आहे. जेव्हा मी म्हणन की घाण झालंय आणि ह्याला स्वच्छ करा, त्यावेळेस स्वच्छ करणार ते. पाठीमागची बोळ पण तशीच साफसफाई करून घेतली मी त्यांच्याकडनं. आता पण लावलंय बघा कामाला इथं. बघू दाखवा मला किती कचरा निघलाय तिथं. म्हणजे कसं चालतं फिरतं उभं माणूस असणाऱ्या दिसतं का नाही, जाळ्या बिळ्या लागलेल्या, घाण लागलेली दिसती का नाही?
किती निघलाय? हा.
किती निघलाय म्हणजे ही कचरा काय थोडा झाला का या टीव्हीच्या मागं? उभं राहणाऱ्या माणसाला दिसतं का नाही इकडं झालंय तिकडं झालंय. धराही न्यावा ह्याला मुंग्या आहेत, सुपलीला मुंग्या आहेत. असं चिकट वस्तू होस तर मला ठेवू वाटत नाहीत चिकट अशा. मला वाटतं कमीत कमी आठ दहा दिवसातनं तरी त्या वस्तूला हात लागला पाहिजे. उभी जर असते तर रोज ह्या वस्तू माझ्याकडनं पुसून झाल्या असत्या. आणि मी पुसायचे पहिली, रोज पुसायचे, रोज एक दिवस खडा नसायचा. रोज माझा म्हणजे सारखं साफसफाईला हात असायचा माझा. आणि माझ्या घरात इतकं प्रसन्न वाटायचं ना त्यावेळेला, लय वाटायचं. आता इथं कलर केलाय, फरशी बसवली तरी एवढं प्रसन्न वाटत नाही. पहिला कोबाच होता खाली सगळा, बाहेर बाहेर सारवायचं होतं आणि घरात कोबा होता, तरी बी इतकं भारी फ्रेश वाटायचं. तेव्हा वेगळंच होतं, तेव्हा मी माझ्या हाताने सगळं काम करत होते. आता दुसऱ्याकडून करून घ्यावं लागतंय मला, ती लय मोठी पंचायत आहे. आणि माहीला म्हणलं गोड गोड बोलून तर माहीला लय म्हणवावं लागतंय. आणि माहीच्या पप्पाला तर आधी आठ दहा दिवस सांगावं लागतंय, तेव्हा मग माहीच्या पप्पाला सवड निघती कवा तर. सवड असती त्यांना, कटाळा लय आहे त्यांना, काही वाटत नाही घरातलं काम. माझ्या विरुद्ध आहे तर ती. मला घरातलं काम साफसफाईचं लय करू वाटतं, माहीच्या पप्पाला अजिबात करू वाटत नाही. तिकडं भुरा जरी लागला तरी त्यांना बघू बघून पुढं चालत्यान, पण त्यांना असं वाटत नाही की बाबा इथं आपण एखादा हात लावावा म्हणजे ही निघन तरी साफसफाई. लय विरुद्ध आहे तर माझ्या, आहे ना. आ उठून फक्त रिक्षा तेवढी साफ करतील बघा, तास दोन तास जाऊ द्या, रोजची रोज.
रिक्षा तेवढी साफसफाई करते. ती बोर्ड पण पुसून घ्या आता हातासरशी. वाला केलाय का कपडा? आओ चिकट झाला असेल आहो तिथं. माही लय भारी धुती कडापा, पण माही झोपली. दाखवते तुम्हाला आता किती वाजले, किती वाजले हो? होय हो ओ आहे का आता?
काम चालू आहे माझं.
मग काम चालू असल्या बोलत नाहीत वे माणूस, तोंड चालू आहे वे. डोकं झालंय माझं. काय आहे तुम्हाला?
भाकरीच नाही त्या मग नाही काम केल्या.
मग कुठं जाता जेवायला?
भाकरीच केल्या नाहीत म्या.
मग जेवायला कुठं जातात? भाकरी नाही देणार.
हा, उपाशी राहावं लागतं.
होय खरं काय?
मग
आता हिथलं काढायचंय अजून, हिथलं कसं
कामाचं खाडं करून ठेवलंय मला.
काय करायचं मग? मला इथं अनपाणी गिळू वाटा नाही घरात. असल्या धुळखाव मळखाव सारख्या अहो जाळ्यावरनं येतात ते खाली टपटपाच. सर बघू दे मला कसं करतात. दोघं दोघं असून त्यांना होईना या, मी एकटीने केलंय ते एकटीनं.
मग त्यांना मी वेगळं म्हणते, ते करा नाही तसं.
त्या बारक्याचा अजून पिळा द्या एक, त्याच्यात पकड घाला, पकड पकडीचं तोंड घाला, ती बरोबर वाकडं होतंय, पिठवचंय तुटल तसं.